Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त असणार आहे. कारण उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी. तर बघायला गेलं तर हा दिवस प्रत्येक स्वामी भक्ताला नकोसा वाटतो, कारण असं वाटतं की ह्याच दिवशी आपल्याला स्वामी महाराज सोडून गेले होते आणि हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये कधीच नको. आता असा जरी आपण विचार करत असलो तरीही स्वामींनी सांगितलेलं आहे की मी फक्त माझा देह संपवत आहे, मी तुमच्या सदैव आसपास राहणार आहे आणि जो नेहमी माझी भक्ती करणार आहे त्याची साथ मी कधीही सोडणार नाही. त्यामुळे थोडा वेळासाठी जरी आपल्याला दुःख वाटत असलं तरीही आपल्या मनाला आपल्यालाच सांगायचं आहे की नाही, स्वामी महाराज फक्त देह त्यागून गेलेले आहे. ते शरीर रूपाने जरी आपल्याला दिसत नसले तरीही आपल्या अवतीभोवती कायम आहे. त्यांच्यामुळे आपण आज जिवंत आहोत. जसं हवा आपल्या डोळ्याला दिसत नाही पण तरीही ती हवा आपल्या आजूबाजूला असते, तसंच स्वामी महाराजांचं आहे. स्वामी महाराज जरी आपल्या डोळ्याला दिसले नाही तरीही ते सदैव आपल्या आसपास आहे. तर स्वामी भक्त हो, हे म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आता आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला स्वामींचे ते शेवटचे शब्द जाणून घ्यायचे आहे, जे शब्द ऐकल्यानंतर आपल्याला नेमकं पुढे आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि स्वामींची साथ आपल्याला हवी असेल तर काय करावं लागेल हे त्या शब्दांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतं. तर ते कुठले असे शब्द आहे ते तर जाणून घ्यायचंच आहे, पण स्वामींची उद्या आपल्याला पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, नैवेद्य पाणी करायचं आहे, हे सगळं करायचं आहे. पण नेमकं आपल्याला कुठला असा टाईम निवडायचा आहे, त्या वेळेमध्ये आपण हे सगळं करायचं आहे ते देखील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बघा, उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे स्वामी महाराजांची जी मूर्ती आपल्या घरामध्ये आहे किंवा फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याला चाफ्याची फुलं मिळाले तर ती अर्पण करायची आहे किंवा त्या फुलांचा हारही आपण अर्पण करू शकतो. त्यानंतर स्वामी महाराजांच्या पूजेमध्ये हिना अत्तर गरजेचं असतं, त्या हिना अत्तरचा आपल्याला वापर करायचा आहे. चंदनाचा टिळा भगवान विष्णूंना जसा प्रिय आहे तसं स्वामींना देखील प्रिय आहे, म्हणून चंदनाचा टिळा देखील स्वामी महाराजांच्या कपाळी लावायचा आहे. आता स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही अभिषेक करू शकतात. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करायचा आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पाच गोष्टी असतात. हे सगळं काही आपल्याला एकत्र करून त्याचं पंचामृत बनवून घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला सगळ्यात अगोदर म्हणायचं असतं ते पुरुष सुक्तम सोळा वेळेस शक्य असेल तर सोळा वेळेस पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, एकदा पवमान सुक्तम म्हणायचं आहे आणि एकदा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तसंच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकतात. आता हे सगळं करत असताना मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर अभिषेक करू शकतात. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला शंखाचा वापर करायचा आहे. शंखामध्ये पंचामृत भरायचं आणि मग त्या शंखाच्या साहाय्याने आपल्याला अभिषेक करायचा. या व्यतिरिक्त तुमच्याकडे मूर्ती नसेल, तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. जसं सुरुवातीला सांगितलं तसं चंदनाचा वगैरे टी टिळा लावून द्यायचा, हर्पण फुलं वगैरे अर्पण करायची, हार अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या काही सेवा अभिषेक करताना आत्ता सांगितलेल्या आहे, सोळा वेळेस पुरुष सुक्तम, एकदा पवमान सुक्तम, एकदा तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा जप किंवा एक माळा जप, अशा पद्धतीने ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. फोटो असेल तर फक्त म्हणायचं आहे. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आता हे सगळं काही आपल्याला उद्या करायचंच आहे, पण यासाठी जो म्हणजे महत्त्वाचा वेळ आहे तो कुठला आहे, तर शक्यतो तुम्हाला हे सगळं काही ह्या ज्या सेवा सांगितलेल्या आहे त्या ब्रह्ममुहूर्तावर करायच्या आहे. कारण ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ आहे ती स्वामींना अतिशय प्रिय होती. ह्या ब्रह्ममुहूर्तावर जर आपण स्वामींची पूजा केली तर निश्चितपणे ती पूजा जी आहे ती सगळी काही स्वामींपर्यंत पोहोचणारच आहे, शंभर टक्के पोहोचणार आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताचा जो वेळ आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. आता ब्रह्ममुहूर्ताचा वेळ म्हणजे अगदीच तुम्ही पहाटे तीन वाजता करून सेवा करा असं नाही, पण आपल्याला पाच सहाच्या दरम्यान ही जी काही पूजाविधी सांगितलेली आहे ती करायची आहे. अगदीच ह्यावेळी तुमच्याकडनं शक्य झालं नाही तर सूर्योदयापूर्वी आपल्याला सगळं काही पूजाविधी करून घ्यायची आहे. आता हा वेळ ज्यांना पाळणं शक्य आहे त्यांनी शंभर टक्के पाळण्याचा प्रयत्न करा, पण क्वचित काही जण असे असतील की त्यांना हा वेळ उपलब्ध होणार नाही, कारण काहींना ड्युटी असते, अगदीच पहाटे जावं लागतं किंवा नाईट ड्युटी असते, मग ते थोडंसं सकाळी उशिरा येतात, अशी काही समस्या असेल किंवा काही महिला म्हटलं तर अगदी तानबाळ असतं, ते जर अगदीच सकाळी उठलं तर मग आपण ह्या सगळ्या गोष्टी नाही करू शकत, तर मग हरकत नाही, तुम्हाला जो वेळ मिळणार आहे त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. फक्त दुपारची जी बारा ते साडेबाराची वेळ आहे ती आपल्याला सोडायची आहे, पण शक्यतो प्राधान्य ब्रह्ममुहूर्ताला द्यायचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, स्वामी महाराजांचे शेवटचे जे शब्द होते ते काय आहे, त्याचं पालन आपल्याला अगदी आयुष्यभर करायचं आहे, तर ते शब्दच आपल्याला जाणून घ्यायचे आहे. तर बघा, तो जो दिवस होता, स्वामी महाराज आपला देह त्यागून जेव्हा सगळ्यांना सोडून गेले होते तेव्हा Akkalkotमध्ये खरं तर तो खूप वाईट दिवस ठरवण्यात आला होता, कारण सगळेजण जणू काही पोरके झालेले होते, सगळेजण हुंदके देऊन रडत होते. फक्त मानव जात नव्हे तर प्राणी देखील अक्षरशः आपल्या डोळ्यांमधून अश्रू घळाघळा वाहून रडत होते. तर असा तो काही जो प्रसंग होता तो प्रत्येकावर आलेला होता आणि तो प्रसंग जेव्हा आपण एखाद्या चित्रपटाच्या माध्यमातून बघतो किंवा एखाद्या कथेच्या माध्यमातून ऐकतो तेव्हा तो जो प्रसंग आहे तो आपल्या हुबेहूब तशाच्या तसा डोळ्यासमोर उभा राहतो आणि नकळत आपल्याही डोळ्यातून अश्रू येतात. तर असा तो दिवस होता. पण जेव्हा सगळेजण हतबल झाले होते, जेव्हा सगळ्यांनी आशा सोडली होती, सगळेजण दुःखामध्ये अगदी गळून गेलेले होते, फक्त अश्रू वाहत होते, अशा परिस्थितीमध्ये स्वामी महाराजांनी पुन्हा एकदा आपल्या प्रत्येक भक्ताला दर्शन दिलेलं होतं आणि प्रत्येक भक्ताला जणू काही सांगितलं होतं की हम गया नहीं जिंदा है, आम्ही फक्त हा श हा जो देह आहे तो सोडून जात आहोत, आम्ही तुम्हाला कधीही सोडणार नाही. जेव्हा जेव्हा वाऱ्याची झुळूक तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे तेव्हा मीच असणार आहे, जेव्हा जेव्हा झाडाची पानं हलणार आहे तेव्हा देखील त्या ठिकाणी मीच असणार आहे, जेव्हा नदीचं पाणी खळखळून वाहणार आहे तेव्हा त्यामध्ये देखील मीच असणार आहे, सर्वत्र फक्त आणि मीच मीच असणार आहे. फक्त हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला मात्र तेवढी माझी सेवा करावी लागणार, माझी भक्ती करावी लागणार आणि माझ्यावर विश्वास ठेवावा लागणार. असं काही सगळं स्वामींनी आपल्या प्रत्येक भक्ताला त्या काळात सांगितलं होतं आणि त्याचा जो काही अनुभव आहे तो आजपर्यंत सगळे भाविक घेत आहे. आणि जाता जाता स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना एक मंत्र सांगितलेला होता. तर तो जो मंत्र आहे तो कुठला आहे किंवा ते जे शेवटचे शब्द होते ते काय आहे तर बघा, अनन्यान चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तांना योगक्षेम वहाम्यहम, असा हा मंत्र होता. हा जो मंत्र आहे तो भगवद्गीतेतील नववा अध्याय जो आहे त्याच्यातला बावीसावा श्लोक आहे. पण हा जो श्लोक आहे तर यामध्ये स्वामींनी आपलं जे काही सांगणं आपल्या भक्तांसाठी आहे ते सगळं काही मांडलेलं आहे. तर या श्लोकाचा जर आपण साधा सरळ अर्थ बघायला गेलो तर तो खूप सोपा आहे. या श्लोकाचा अर्थ असा होतो की जो कोणी अनन्य भावेने माझी भक्ती करेल, मला शरण जाईल, त्याच्या जीवनाचा कार्यभार जो आहे तो मी शेवटपर्यंत सांभाळेल, त्याला मी प्रत्येक संकटातून तारून नेण्यासाठी स्वतः मदत करेल. फक्त माझ्या भक्ताचा तेवढा विश्वास जो आहे तो माझ्यावर असायला हवा. तर हेच स्वामींचे शेवटचे शब्द होते आणि ह्या श्लोकाप्रमाणे किंवा त्याच्या अर्थाप्रमाणे जर आपण स्वामींशी कायम एकरूप राहण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला तर स्वामी महाराज आपली साथ कधीही सोडणार नाही. म्हणून स्वामींनी ह्या वाक्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे, जसं की माझ्यावर विश्वास ठेवा किंवा माझी भक्ती करा, अनन्य भावेने मला शरण जा, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर शरणागती खूप महत्त्वाची आहे. आणि जेव्हा आपण स्वामींना शरण जातो तेव्हा आपण शरण जाताना आपली मान खाली घालतो, पण ह्या जगामध्ये स्वामी महाराज आपली मान उंचावत असतात. त्यामुळे स्वामींना शरण जायचं आहे हा एकच शब्द आपल्याला कायमस्वरूपी पाळायचा आहे आणि आपले कर्म चांगले ठेवायचे आहे. तर स्वामी भक्त हो, स्वामींचे शेवटचे काय शब्द होते हे तुम्हाला समजलं, तशा पद्धतीने आपलं आयुष्य व्यतीत करण्याचा प्रयत्न करा आणि स्वामी महाराजांची पूजा सांगितलेल्या वेळेत करण्याचा प्रयत्न करा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी काही शंका वाटत असेल तर तेही कमेंट करून तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.